राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज तीन जून वार सोमवार आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि पीक विम्यासंदर्भातील दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे. ती पाहण्यापूर्वी खालील दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. शेतकऱ्यांसाठी पहिलीच पीक विमा संदर्भातील महत्त्वाची बातमी. पीक विम्याचा दुसरा टप्पा वाटप सुरू, चोवीस जिल्ह्यातील शेतकरी पात्र. आता जर सविस्तर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये जवळपास पस्तीस लाख आठ हजार शेतकरी पात्र असून या शेतकऱ्यांसाठी एक हजार सातशे कोटी त्र्याहत्तर लाख एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्याच्या वाटपाची संपूर्ण प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात आलेली असून चोवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यातील पीक विमा हा दिला जाणार आहे. व शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासाठी पात्र असलेल्या चोवीस जिल्ह्यांची यादी आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत, त्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. राज्यात मुसळधार पावसाची शक्यता, अनेक ठिकाणी पाऊस लावणार हजेरी, भारतीय हवामान खात्याने दिला नवीन अंदाज. सध्याच्या स्थितीला जर पाहायला गेलं तर मध्य महाराष्ट्र व कोकण तसेच मराठवाडा या विभागामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. देशात मोदी, राज्यात फिफ्टी फिफ्टी, सर्वच एक्झिट पोलमध्ये भाजपाला पसंती, महाराष्ट्रात महायुतीसह महाविकास आघाडीचाही कौल. शेतजमिनीचा पोत सुधारण्यासाठी शेणखत टाकण्याकडे वाढला कल, पशुधन कमी झाल्याने शेणखतास सोन्याचा भाव. सध्याच्या स्थितीला जर पाहायला गेलं तर शेती उत्पादन वाढवण्यासाठी रासायनिक खतांऐवजी सेंद्रिय खताला मागणी वाढत आहे. विशेषतः शेतात शेणखत टाकल्यामुळे जमिनीचा पोतही सुधारण्यास मदत होत आहे, त्यामुळे शेणखताला मागणी वाढलेली आहे. मात्र पशुधन कमी झाल्याने शेणखत मिळणे कमी झालेले आहे. परिणामी शेणखतास सोन्याचा भाव आल्याचे पाहायला मिळत आहे. आनंद वार्ता, राज्यात मान्सून मंगळवारी दाखल होणार, प्रथम तळ कोकणात चार जूनपासून बरसणार, पोषक वातावरणामुळे वेगाने प्रवास, यंदा देशात एकशे साठ टक्के होणार पाऊस. हवामान विभागाने मान्सूनची आनंद वार्ता दिलेली आहे. लवकरच मान्सून येणार असून तळ कोकणात म्हणजे रत्नागिरीत तो चार जूनपर्यंत येण्याचा अंदाज वर्तवलेला आहे. त्याचबरोबर यंदा देशामध्ये एकशे साठ टक्के पाऊस होईल असा अंदाज देण्यात आलेला आहे. बाजरीसाठी हेक्टरी सत्तावीस हजार पाचशे व ऊसाला दीड लाख पीक कर्ज, डाळिंबाला एक लाख छत्तीस हजार, जिल्हा तांत्रिक समितीकडून दर निश्चित. सविस्तर पाहायला जर गेला तर जिल्हास्तरीय तांत्रिक समितीने विविध पिके आणि फळबागांसाठी कर्ज दर निश्चित केलेले आहे. यामध्ये यावर्षी अनेक पिके आणि फळबागांच्या कर्ज दरात वाढ करण्यात आलेली आहे. बाजरीला हेक्टरी सत्तावीस हजार पाचशे रुपये तर ऊसाला दीड लाख आणि डाळिंब बागेसाठी एक लाख सदतीस हजार पाचशे रुपये पीक कर्ज उपलब्ध होणार आहे.
अतिवृष्टी, संततधार पाऊस, नुकसानीचे सव्वा कोटी अडकले, शेतकऱ्यांचा हलगर्जीपणा नडतोय, बँकिंग प्रॉब्लेम सोडवण्यास टाळाटाळ. दोन हजार बावीस मधील अतिवृष्टी व संततधार पावसाने झालेल्या पीक नुकसानीचे सोलापूर येथील पाचशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांचे त्र्याऐंशी लाख अकरा हजार रुपये बँकेत पेंडिंग असून आधार कार्ड मॅपिंग व इतर कारणांमुळे ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत नाही. याशिवाय ई के वाय सी नसल्याने तीनशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांचे जवळपास चाळीस लाख रुपये मंजूर असूनही शासन जमा करीत नाही. एकीकडे सरकार पैसे घेऊन तयार आहे, मात्र शेतकरी घ्यायला तयार नाहीत, असे चित्र पाहायला मिळत आहे. आठ हजार शेतकरी प्रोत्साहन अनुदानाला मुकणार. नियमित कर्जफेड करणारे बत्तीस हजार पाचशे सत्तावन्न शेतकरी, त्र्याहत्तर कोटी तेवीस लाखांचा निधी झाला होता मंजूर, केवायसीची अडचण. राज्यातील तत्कालीन महाविकास आघाडी सरकारने महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दोन लाख रुपयापर्यंत कर्जमुक्ती जाहीर केलेली होती. तसेच याच योजनेअंतर्गत नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयांचे प्रोत्साहन अनुदान देण्याची घोषणा केलेली होती. याला जिल्ह्यातील बत्तीस हजार पाचशे सत्याहत्तर शेतकरी पात्र ठरलेले होते. मात्र या योजनेला आता चार वर्षे लोटत असले तरी जिल्ह्यातील आठ हजारावर शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ अद्यापही मिळालेला नाही. विविध त्रुट्या आणि ई के वाय सी अभावी हे शेतकरी प्रोत्साहन अनुदानापासून वंचित असल्याची बाब पुढे आलेली आहे. लिंबू खाते सफरचंदाचा भाव प्रति किलो दीडशे ते दोनशे रुपये. गत काही दिवसांपासून तापमान त्रेचाळीस अंशावर पोहोचलेले आहे. त्यामुळे उन्हामुळे लायलाय होत आहे. त्यामुळे अनेकांची पावले ही थंड पेयांकडे वळत आहेत. तसेच लिंबू सरबताच्या मागणीत ही वाढ झालेली आहे. तर दुसरीकडे लिंबू मात्र सफरचंदाच्या किमतीप्रमाणे भाव खात असून दीडशे ते दोनशे रुपये किलो दराने विक्री होत आहे. सोयाबीन किती दिवस घरात ठेवायचे? क्विंटलला भाव केवळ चार हजार. साठवणुकीचा यंदा निर्णय फसला. सोयाबीनच्या वजनातही तूट आणि भावातही घसरण. दरवाढ होईल असा आशावाद शेतकऱ्यांना असल्याने शेतकऱ्यांनी सोयाबीन आतापर्यंत साठवून ठेवलेले होते. मात्र यंदा साठवणूक करण्याचा हा निर्णय फसलेला आहे. सोयाबीनच्या वजनातही तूट झाली आणि दर चार हजारांच्या पुढे सरकतच नसल्याने शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये सापडलेले आहे. आणखी किती दिवस सोयाबीन घरी साठवून ठेवायचे असा प्रश्न शेतकऱ्यांपुढे निर्माण झालेला आहे. शेतकऱ्यांना कृषी विभाग कधी करणार मार्गदर्शन? आता जर पाहायला गेलं तर पावसाळा काही दिवसांवरच येऊन ठेपलेला आहे. अजूनपर्यंत कृषी विभागातील अधिकाऱ्यांचे कोणतेही मार्गदर्शन मिळत नसल्याचे शेतकरी बोलत असल्याचे दिसत आहे. निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकऱ्यांना अनेक संकटाचा सामना करावा लागतो, परंतु शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी, विविध योजनांची माहिती देण्यासाठी कृषी विभाग नेहमी सज्ज असतो. परंतु अजूनपर्यंत कृषी विभागाने कोणत्याही शेतकऱ्याची दखल घेतली नसल्याचे परिसरातील शेतकरी बोलत आहेत. बाजार समिती सातारा येथे कांद्याला मिळाला अडीच हजार रुपयांचा दर. सविस्तर पाहायला जर गेलं तर बाजार समिती सातारा येथे कांद्याची एकशे पंच्याहत्तर क्विंटलची आवक आलेली होती. तर कांद्याला कमीत कमी दर दोन हजार रुपयांचा, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपयांचा आणि सरासरी दर दोन हजार दोनशे पन्नास रुपयांचा मिळालेला आहे.
वांग्याला मिळाला प्रति क्विंटल चार हजार रुपयांचा जास्तीत जास्त दर. सविस्तर पाहायला जर गेलं तर बाजार समिती कोल्हापूर येथे वांग्याची आवक बेचाळीस क्विंटलची झालेली होती. तर वांग्याला कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये आणि सरासरी दर अडीच हजार रुपये इतका मिळालेला आहे. त्याचबरोबर बाजार समिती कोल्हापूर येथे मिरचीची आवक चोवीस क्विंटलची झालेली होती. तर मिरचीला कमीत कमी दर दोन हजार रुपयांचा, जास्तीत जास्त दर आठ हजार रुपयांचा आणि सरासरी दर प्रति क्विंटल पाच हजार रुपयांचा मिळालेला आहे. गवारीला मिळाला जास्तीत जास्त पाच हजार रुपयांचा दर. बाजार समिती सातारा येथे गवारीची आवक चोवीस क्विंटलची झालेली होती. तर गवारीला कमीत कमी दर चार हजार रुपयांचा मिळालेला आहे. जास्तीत जास्त दर पाच हजार रुपयांचा आणि सरासरी दर प्रति क्विंटल चार हजार पाचशे रुपयांचा मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्याकरिता पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी आपण पाहणार आहोत. तर पहिला जिल्हा आहे पीक विम्यासाठी पात्र असलेला तो जिल्हा आहे नाशिक. त्यानंतर पीक विम्यासाठी पात्र असलेला जिल्हा आहे जळगाव. त्यानंतर अहिल्यादेवीनगर. त्यानंतर पीक विम्यासाठी पात्र असलेला जिल्हा आहे सोलापूर. त्याचबरोबर सातारा, सांगली, बीड. त्यानंतर पीक विम्यासाठी पात्र असलेला जिल्हा आहे बुलढाणा. त्यानंतर धाराशिव, तसेच अकोला, कोल्हापूर, जालना, परभणी, नागपूर, लातूर आणि अमरावती. शेतकरी मित्रांनो, ही पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्याकरिता पात्र जिल्हे आहेत. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता पीक विम्याची रक्कम ही त्यांना वितरित करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.